नमस्कार, Aparna's lifestyle and cooking recipes या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून तुमचं स्वागत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी माऊली पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, माघ शुद्ध सप्तमीला रथसप्तमी असं म्हटलं जातं. माघ शुद्ध प्रतिपदेपासून स्त्रिया उपवास करायला सुरुवात करतात. दररोज सूर्योदयाच्या वेळी उगवत्या सूर्याची उपासना केली जाते. रथसप्तमीपर्यंत उपवास धरला जातो आणि रथसप्तमीच्या दिवशी अंगणात तुळशी वृंदावनाजवळ रांगोळी काढून त्यामध्ये एका पाटावर 7 घोड्यांचे एक रथ अशी रांगोळी काढली जाते. त्यावर सूर्याची प्रतिमा काढून पूजा ही केली जाते. भगवान सूर्यनारायण रोज विश्वाला प्रकाश देत असतात, त्यासाठी त्यांची अव्याहत घौडदौड चाललेली असते. त्यांच्या रथाला सप्त अश्व, 7 अश्व म्हणजे सप्तरंग, सप्तवार, सप्तछंद, सप्तधान्य हे आहेत अशी लोकमान्यता देखील आहे. रथसप्तमी हा सूर्याची उपासना करण्याचा दिवस असतो. या दिवसाचे व्रत म्हणूनही त्याचे महत्त्व खूप अधिक आहे. त्यांच्या पूजनाने समृद्धी प्राप्त होते. आदिती आणि कश्यप यांचे पुत्र सूर्यदेव यांचा जन्मदिवस म्हणजे रथसप्तमी. तर भारतातील विविध प्रांतांमध्ये रथसप्तमी ही विविध प्रकारे साजरी केली जाते. तर रथसप्तमीच्या आधी 7 दिवस सूर्यनारायणाचे उपवास हे आचरण केले जातात. तर हे उपवास कसे करावे, त्याचबरोबर माघ शुद्ध प्रतिपदेपासून स्त्रिया उपवास करायला सुरुवात करतात. तर हे रथसप्तमीचे उपवास कधी सोडले जातात, तसेच 2025मध्ये माघ रथसप्तमी कधी आलेली आहे ही संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल, तुम्हाला आपले व्हिडिओ जर आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर या उपवासाचे काही महत्त्वाचे नियम देखील आहेत, ते देखील आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, मकर संक्रांती झाली की सर्वांनाच वेध लागतात ते रथसप्तमीचे. 4 फेब्रुवारी 2025 रोजी रथसप्तमी ही आलेली आहे.
तर रथसप्तमी प्रारंभ 4 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 4 वाजून 36 मिनिटांपासून सुरू होणार आहे. तर 5 फेब्रुवारी 2025 रोजी 2 वाजून 30 मिनिटांनी रथसप्तमीची तिथी ही समाप्त होणार आहे. रथसप्तमी ही वेगवेगळ्या नावांनी ओळखली जाते. माघी सप्तमी, अचला सप्तमी तसेच रथसप्तमी या तीन नावांनी ओळखली जाते. नावं कुठलीही असली तरी यामध्ये सूर्यदेवांची उपासना केली जाते. सूर्यदेव हे रथावर विराजमान झालेले असतात. या रथात 7 घोडे हे असतात. हे 7 घोडे 7 वारांचे प्रतीक मानले जातात आणि जी चाके असतात ती 12 चाके 12 राशींचे चिन्ह दर्शवतात. सूर्यदेवांचा रथ अरुणदेव चालवतात. या दिवशी सूर्यदेवांचा जन्म झालेला असल्याने सूर्य जयंती देखील संबोधन हे केलं जातं. या दिवसापासून सूर्यदेवांची उपासना आराधना केली जाते. त्यांची शक्ती भक्ती यामुळे वाढीस लागते अशीही मान्यता आहे. रथसप्तमीला कोणकोणते कार्य करावे तर या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नानादी करून स्वच्छ कपडे परिधान करावेत. उगवत्या सूर्याची पूजा आपण करावी, अर्घ द्यावे. शक्य असल्यास पवित्र नदीमध्ये स्नानादी करावे. अर्घ देताना सूर्यदेवांचा मंत्र आपण पठण करावा. रथसप्तमीला सूर्यदेवांची पूजा उपासना करणे व स्नान करणे अत्यंत शुभ आणि पवित्र पुण्यकर्म मानलं जातं. या दिवशी सूर्यदेवांची पूजा केल्याने आरोग्य, सौभाग्य, संतती आणि सौंदर्य प्राप्तीही होत असते असंही मानलं जातं. रथसप्तमीला काही प्रभावी उपाय केल्याने त्याचे चांगले परिणाम आणि फळ आपल्याला मिळतात. रथसप्तमीला सकाळी स्नान करतेवेळी पाण्यामध्ये रुईच्या झाडाची 7 पाने टाकून स्नान करावे. तसेच सूर्यदेवांची न विसरता या दिवशी पंचोपचारे पूजा करावी. सूर्यदेवांना दीप, धूप, गाईच्या तुपाचा दिवा तसेच नैवेद्य अर्पण करावा. पूजेनंतर वस्त्र, तीळ, धान्य इत्यादी वस्तू आपण गरजूंना यथाशक्ती दानधर्मही करावा. नदीच्या काठावर अष्टकोनी मूर्ती बनवून मध्यभागी स्थापना करून शिवपार्वतींची पूजा या दिवशी केली जाते. पूजेनंतर त्या प्रतिकृती देवी देवतांची माती घरी आणून देवघराजवळ ठेवली जाते. त्याचबरोबर पूजेनंतर गरिबांमध्ये तसंच ब्राह्मणांना दानधर्म केल्याने केलेली पूजा सफल मानली जाते आणि त्याचे पुण्यफळ शतपटींनी आपल्याला प्राप्त होतात अशी देखील लोकमान्यता ही आहे. तर मंडळी, पुढील काही गोष्टी प्रकर्षाने केल्याने काय पुण्यप्राप्ती होते ते देखील आपण जाणून घेऊया. रथसप्तमी ही माघ महिन्यामध्ये येते. या दिवशी सकाळी केसांवरून स्नान करावं. मनात काही क्लेश, दुःख असतील तर ते विसरून सूर्यदेवांना शरण जावं आणि येणारे सर्व संकट, विघ्न दूर करून प्रत्येक कार्यामध्ये गती येवो अशी आपण मनोभावे सूर्यदेवांना प्रार्थना करावी. रथसप्तमीला तीळ, गूळ, हळदी कुंकू हे टाकून सूर्यदेवांना अर्घ द्यावे. त्यामुळे आपल्या जीवनातील पीडा, ग्रहदोष दूर होतात. संतती प्राप्तीसाठी देखील सूर्यदेवांची उपासना आराधना खूप प्रभावी मानली जाते. रथसप्तमीला खिरीचा नैवेद्य अर्पण केल्याने विशेष फळं आणि पुण्यप्राप्ती होते. तसंच आपले इच्छित मनोकामनाही लवकर पूर्ण होतात. जर तुम्हाला त्वचेसंबंधी काहीही समस्या असतील तर रथसप्तमीला पवित्र नदीमध्ये स्नान केल्याने त्याचे विशेष चांगले परिणाम आपल्याला पाहायला मिळतात. रोग पीडा यामुळे दूर होते. पवित्र नदीमध्ये जाऊन स्नान वगैरे करणं शक्य नसेल तर सकाळी लवकर उठून सूर्योदयापूर्वीच आपल्याला या दिवशी उठायचं आहे आणि सूर्याची उपासना ही आपण आवर्जून करावी. तर शहरी भागात अंगणाच्या ऐवजी आपण गॅलरीत देखील ही पूजा करू शकतो. सुरुवातीला जिथं आपण पूजा मांडायची आहे ती जागा स्वच्छ करून घ्यावी आणि त्यानंतर स्वस्तिक तसेच गोपद्म काढावे. फक्त स्वस्तिक काढले तरीही चालेल आणि त्यावर हळदी कुंकू अर्पण करावं. त्यावर आपण चौरंग किंवा पाट मांडावा. रोज आपण ज्याप्रमाणे पूजा करतो त्याप्रमाणे आपण देवघरातील पूजा आधी करून घ्यावी आणि रोज 7 दिवस अशी पूजा आपण करायची आहे, कारण हे उपवास 7 दिवसांचे असतात आणि या उपवासाचे उद्यापन आपल्याला रथसप्तमीच्या दिवशी करायचे असते. तर इथं पहा, आपण चौरंगावर लाल कपडा अंथरून घेतलेला आहे. त्यानंतर सर्वप्रथम दीप प्रज्वलित करून घ्यावा. थोडं अक्षदांचं आसन देऊन त्यावर हळदी कुंकू अर्पण करावा. दिव्याचीही आपण पूजा करून घ्यावी. त्यानंतर तामणात श्री गणेशांची पंचामृताने तसंच पाण्याने अभिषेक करून स्थापनाही करावी. आणि जर तुमच्याकडे मूर्ती नसेल तर तुम्ही प्रतिकात्मक सुपारीही घेऊ शकता. तर ही पूजा आपल्याला सूर्योदयापूर्वी मांडायची असते. त्यानंतर सूर्याला अर्घ देऊन ही पूजा आपण करावी. श्री गणेशांना हळदी कुंकू वस्त्र अर्पण करावे, फूल अर्पण करावं, दीपधूप दाखवावा. तुम्ही रांगोळीच्या साहाय्याने देखील सूर्यदेवांची आकृती रेखाटू शकता आणि जर तुमच्याकडे सूर्यदेवांचा फोटो असेल तर अतिशय उत्तम, तुम्ही पूजेमध्ये तोही ठेवू शकता. आणि जर प्रतिमा नसेल तर रांगोळीच्या साहाय्यानेही तुम्ही सूर्यदेवांची प्रतिमा ही काढावी. गावाकडील भागात कसं शेणाने अंगण सारवून अशा रांगोळींची सूर्यदेवांची प्रतिमा रेखाटली जाते आणि मोठ्या उत्साहात हा सण साजरी हा केला जातो. आपल्या शहरी भागात जसं जमेल तसं श्रद्धेने आणि पूर्ण निर्मळ भक्तीने ही उपासना आपण करावी, कारण शहरी भागात तेवढी जागाही उपलब्ध आपल्याला पाहायला मिळत नाही. त्यामुळे जे काही साहित्य आपल्याकडे असेल किंवा गॅलरीमध्येही तुम्ही अशी पूजा मांडू शकता, कारण देव ही निर्मळ भक्ती पाहतो. त्यामुळे आपल्याकडे जे काही साहित्य उपलब्ध असेल त्यामध्ये आपण पूजा मनोभावे संपन्नही करावी. रथसप्तमीला जसं धार्मिक महत्त्व आहे तसंच वैज्ञानिक महत्त्वही आहे. या दिवशी सूर्याची किरणे आपल्या अंगावर पडल्याने आपले आरोग्य निरोगी राहण्यास मदत होते. सूर्याची किरणे शारीरिक दुर्बलता, हाडांची कमकुवतपणा, सांधेदुखी, त्वचेचे विकार हे दूर करतात. रथसप्तमीच्या दिवशी तुळशीजवळ 7 घोड्यांवर स्वार झालेल्या सूर्यरथाचे चित्र काढून स्त्रिया त्यांची पूजा करतात. गोपद्मही काढून त्यांचीही पूजा केली जाते. सूर्यदेवांचा फोटो असेल तर तोही तुम्ही पूजेमध्ये ठेवावा. तसंच ओम सूर्याय नमः, ओम भास्कराय नमः, ओम आदित्याय नमः या मंत्राचा आपण पूजेदरम्यान जप करावा. आणि गुळ खोबऱ्याचा नैवेद्य तसेच खिरीचा नैवेद्य किंवा मग तुम्ही तिळगुळ फळं नैवेद्यामध्ये ठेवू शकता. आणि या 7 दिवसांच्या उपवासाला दाल खिचडी ही बनवली जाते. त्याचप्रमाणे गोरगरिबांना दानही तुम्ही करू शकता. ब्राह्मणांना शिदाही द्यावा आणि त्यांचे आशीर्वाद आपण प्राप्त करून घ्यावेत.
आणि आपल्या महाराष्ट्रात मकर संक्रांतीपासून सुरू झालेल्या महिलांच्या हळदी कुंकवाच्या समारंभांना देखील या दिवशीच त्यांचं समापन होत असतं. म्हणजेच रथसप्तमीपर्यंत आपण हळदी कुंकवाचे कार्यक्रम हे करू शकतो. हा दिवस शेवटचा दिवस हा असतो. तर या उपवासाचे काही नियम सांगायचे झाले तर पहाटे सूर्योदयापूर्वी उठून सूर्यदेवांची आराधना उपासनाही करायची असते. त्याचबरोबर पूजा करून रथसप्तमीच्या दिवशी उपवासाचे उद्यापन करावे. या दिवशी गरिबांना दानधर्मही करावा. या दिवशी सूर्यदेवांना दूध, भात किंवा खिरीचा नैवेद्यही आपण अर्पण करावा. हे उपवास व्रत करताना दिवसभर उपवास आपण करायचा आहे. तुम्ही फळं खाऊ शकता किंवा उपवासाचे पदार्थ खाऊन देखील हा उपवास केला जातो. संध्याकाळी हा उपवास सोडावा. घरातील प्रत्येक जण हा उपवास करू शकतो. सूर्यदेवांची उपासना केल्याने सर्व रोग पापांपासून मुक्ती मिळते अशीही लोकमान्यता आहे. शिवाय पुत्रप्राप्तीसाठी देखील निरामय आरोग्यासाठी आणि संपत्तीसाठी तसंच सौभाग्यासाठी सूर्यदेवांची आराधना खूपच प्रभावी आणि महत्त्वाची मानली जाते. रथसप्तमी हा सण सूर्य उत्तरायण मार्गक्रमण करत असल्याचे सूचक आहे. उत्तरायण म्हणजे उत्तर दिशेकडे मार्गक्रमण करणे. सूर्यदेवता सतत या रथात विराजमान असतात. देव देवळात असतात तेव्हा देवळाला महत्त्व प्राप्त होतं. त्याचप्रमाणे सूर्यदेवांच्या रथालाही तेवढंच महत्त्व आहे. त्यामुळे या दिवशी सूर्यदेवतेसोबतच रथाचीही पूजन केले जाते. या दिवशी सूर्यदेवांच्या सर्व मंत्रांचे स्मरण आपण करावं. अपत्यप्राप्तीसाठी आजच्या दिवशी पूजा करण्याला विशेष महत्त्व आहे. त्याचप्रमाणे या दिवशी दूधही उतू घातले जाते. सुगडांमध्ये थोडे दूध, साखर आणि पांढरे तीळ घालून ते उतू घालावे. हा प्रसाद सूर्यदेवतांना अर्पण केला जातो. त्याचबरोबर अग्निदेवतांनाही हा प्रसाद अर्पण केला जातो. तर मंडळी, रथसप्तमीला दूध उतू घालण्याचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी एका मातीच्या सुगडामध्ये किंवा बोळक्यामध्ये थोडं दूध घ्यावं आणि त्यामध्ये तीळ, साखर, तांदूळ टाकावी. त्यानंतर गॅसवर किंवा समिधा घेऊन ते प्रज्वलित करावं आणि दुधाचं बोळकं उत्तर किंवा पूर्व दिशेकडे उतू जाईल अशा स्थितीत ते झुकलेलं आपण ठेवावं. म्हणजे उत्तर दिशेकडे किंवा पूर्व दिशेकडे मातीचे भांडे आपण थोडं झुकलेलं ठेवल्याने ते त्याच बाजूला उतू जाते. त्यानंतर दूध उकळू द्यावे आणि त्यावर आपण हळदी, कुंकू, फूल अर्पण करावं आणि नमस्कार करावा. हे आपण अग्निदेवांना तसेच सूर्यदेवांना दुधाचा नैवेद्य अर्पण करत असतो असा त्याचा अर्थ होतो. उरलेले दूध घरातल्या सर्व मंडळींनी थोडं थोडं प्रसाद स्वरूप ग्रहण करावं. यामुळे आरोग्यासंबंधी सर्व प्रकारच्या तक्रारी दूर होतात आणि मोठमोठे भयंकर रोग आदीपासून देखील आपल्याला मुक्ती मिळते. हे देखील त्यामागचे महत्त्वाचे कारण सांगितले जाते. तसेच या दिवशी केलेल्या दानाचा उल्लेख भविष्य पुराणात देखील केलेला आहे. असे मानले जाते की सूर्य बलवान असेल तर करिअर आणि व्यवसायात कोणतीही अडचण येत नाही. सरकारी नोकरीसाठी सूर्य बलवान असणं खूप गरजेचं असतं. ज्योतिषशास्त्रानुसार जीवनात सुख, शांती आणि समृद्धी प्राप्त होण्यासाठी सूर्यदेवांना नियमित जल अर्पण करावं. तर रथसप्तमीच्या दिवशी शेवटचा दिवस हा असतो हळदी कुंकू वाण देण्याचा. तर अशा प्रकारे सूर्यदेवांची पूजा, उपासना, नामस्मरण आपण या दिवशी नक्कीच आवर्जून करावं आणि वर सांगितल्याप्रमाणे सर्व प्रकारचे नियम तसेच विधी आपण या दिवशी निश्चितच कृती करावी. यामुळे आपल्या जीवनातील पीडा, दुःख, रोग निवारण होऊन प्रत्येक कार्यामध्ये गती येते. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ, आजची माहिती कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल आयकनही क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड झाला की त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि आपले व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर देखील करा. आणि तुमचे जर काही प्रश्न असतील तर तुम्ही नक्की कमेंट करून विचारू शकता. श्री swami samarth.